मित्रांनो नमस्कार, मी उमेश जामसांडेकर आपल्या fakt Maharashtra या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या एक व्हिडिओ गाजतोय मित्रांनो, आणि तो इतका भयंकर गाजतोय आणि त्या व्हिडिओमध्ये या देशाच्या दोन रणरागिणी ज्यांनी सत्तेला आव्हान दिलं आहे आणि तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेमाखातर, तर या दोन रणरागिणींचा पहिला आपण व्हिडिओ पाहूया आणि त्याच्यानंतरच आपण बोलूया.
घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं, बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चालली ना पोलीस स्टेशनला, हे पण त्या बाबासाहेबांची कृपा आहे बरं तुझ्यावर. आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळात डोक्यात पदर घेऊन निवडणुक्यापुरत्या, त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत. सगळ्यात प्रथम तर सगळ्यांना जय शिवराय, जय ज्योतिबा आणि जय भीम सगळ्यांना आणि जय संविधान. काय बोलावं मला काही समजत नाहीये, पण आज संविधान दिवस आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कुठल्या पण महापुरुषाने कुठल्या विशिष्ट जातीसाठी काम नाही केलंय आणि त्याच्यामध्ये स्त्रियांसाठी ज्यांनी काम केलंय ते माझ्यासाठी पुनर्जन्म देणारं व्यक्तिमत्व आहे. मग ते महात्मा फुले तर आहेच ज्यांनी शिक्षण दिलं, त्यानंतर रघुनाथ कर्वे ज्यांनी संतती नियम देऊन स्त्रियांचं आयुष्य सुकर केलं, आणि तिसरे म्हणजे जे कायमच ज्यांना पिढ्यानपिढ्या त्यांचं ऋण फिटणार नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी हिंदू कोड बिल, म्हणजे आज मला शोकांतिका आहे की मी जेव्हा जय भीमचा नारा लावला तेव्हा मला पोलीस स्टेशनला घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं, बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चालली ना पोलीस स्टेशनला, हे पण त्या बाबासाहेबांची कृपा आहे बरं तुझ्यावर. मला हसायला आलं, मी अजूनही आनंदी आहे, मला काही वाईट वाटत नाहीये. माझी नोकरी, माझं प्रमोशन मला काहीच कळत नाही, कारण माझ्या बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा जो राजीनामा दिला होता तो माझ्यासारख्या महिलांसाठी दिला होता. त्यांना माहिती होतं का भविष्यात माधवी जाधव जन्माला येणार आहे नाशिकमध्ये आणि ती माझ्या अस्तित्वासाठी लढणार आहे, नव्हतं माहिती. पण आमचं अस्तित्व निर्माण व्हावं. आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळात डोक्यात पदर घेऊन निवडणुक्यापुरत्या, त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत. नाही तर विशिष्ट जातीने तेच काम करायचं असं लिहून ठेवलं होतं. चूल आणि मूल याच्या पलीकडे ह्यांच्या संविधानानुसार कुठला वाव स्त्रीला नव्हता. आणि ज्या संविधानाने आज मला ही ताकद दिली आहे त्या बाबाला जेव्हा हे संपवायला जातात तेव्हा त्यांची ही लेक तेवढ्याच निडरतेने उभी राहिली आणि असा मला खूप अभिमान आहे. जास्त काही बोलणार नाही. गिरीश महाजनांनी जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय, इथे जरी त्यांनी नदीत आंघोळ केली तरी तो धुतला जाणार नाही, इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल होईल ना तेव्हाच ते धुतलं जाईल. एवढीच माझी मागणी की त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करावी, अन्यथा ह्याच ठिकाणी मी उपोषण चालू करणार आहे. केलंच आहे असं समजा.
जोपर्यंत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल होत नाही. बाकी मला काही म्हणायचं नाही. पुन्हा एकदा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
असं करायला नको होतं. म्हणजे परेड चालू होती ग्राउंडवर आणि परेड चालू असताना जेव्हा घोषणा दिल्या गेल्या की छत्रपती शिवाजी महाराजांची जय घातली गेली, परत संभाजी महाराजांचं नाव घेतलं गेलं, आता बाबासाहेब त्यांची घोषणा केली जाईल, पण तसं झालंच नाही. असं रक्त उफाळून येत होतं, परंतु एक जाण्याची वाट बघत होतो की कधी आपली परेड सुटेल आणि मंत्री महोदयांना आपण त्यांना हा जाब विचारू किंवा त्यांनी असं का केलं आपण विचारू. म्हणजे आमच्या मॅडम तिथवर पोहोचल्या, त्यांची धावपळ होती, त्यांच्या पाठीमागे मी पण गेली की त्यांना माईक मिळावा आणि त्यांनी हे त्यांना सांगावं की का झालं असं की बाबासाहेबांचं नाव का घेतलं गेलं नाही. तर मला एकच सांगायचं आहे सर्व जनतेला की ज्या संविधानामुळे आपण आहोत त्या संविधानाचे आपण सगळे रक्षक आहोत. तुम्ही मानलं अगर नाही मानलं तरी सुद्धा हा देश भारतीय संविधानावरच चालणार आहे. आम्हाला मनुस्मृती नको आहे, आम्हाला फक्त संविधान हवं आहे आणि लोकशाही हवी आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला जे करता येईल आम्ही ते करू.
पहिलं तर मित्रांनो, याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात निष्ठा, याला म्हणतात आदर्श. अहो, आपल्या नोकरीची पर्वा न करता या दोन रणरागिणींनी फक्त बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेतल्यामुळे थेट सत्तेत बसणाऱ्या महाशक्तीला म्हणजे गिरीश महाजन यांना भर कार्यक्रमात आव्हान दिलं. आपली नोकरीपणाला लावली, विचार केला नाही की जे संविधान बाबासाहेबांनी दिलं होतं आणि ज्या संविधानाचा वापर 1950 साली या देशात लोकशाही आणून बाबासाहेबांनी गेली 70 ते 75 वर्ष हा देश एकसंघ ठेवला, त्या बाबासाहेबांच्या प्रेमाखातर या दोन रणरागिणी उठून उभ्या राहिल्या आणि थेट मंत्र्याला आव्हान केलं, पालकमंत्र्यांना आव्हान केलं आणि आज मागणी केली त्यांनी की या व्यक्तीला नुसती माफी नाही तर याच्यावर ॲट्रॉसिटी कायदा लावावा आणि ह्याचं मंत्रिपद आणि ह्याचं आमदारपद हे रद्द झालं पाहिजे. मी जनहित फाउंडेशनचा अध्यक्ष आणि पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांतीचा महाराष्ट्र प्रभारी या नात्याने मी सांगू इच्छितो, जर त्या दोन रणरागिणीवर कायद्याचा आधार घेऊन जर कारवाई केलात तर गिरीश महाजन यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि तीही कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण बाबासाहेबांचं नाव न घेण्याचं पाप त्यांनी या सभेत केलेलं आहे. याच्यावरनं मित्रांनो, गेली 11 वर्ष आपण बोलतो आहे की भारतीय संविधान आणि भारतीय लोकशाही संपवण्याचा डाव या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे छुप्या रीतीने काम करणारी त्यांची संघटना करत आहे. ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्याला मानलं नाही, देशाच्या तिरंग्याला मानलं नाही, अशी ही माणसं आज या देशाच्या अग्रस्थानी बसलेली आहेत. महाराष्ट्रात त्यांनी हैदोस घातलेला आहे, संविधानाचा पार चुराडा केलेला आहे, लोकशाहीची हत्या केलेली आहे, निवडणूक हा फार्स ठरलेला आहे आणि निर्लज्ज झालेली निवडणूक आयुक्त, मग ते केंद्रातले असोत किंवा राज्यातले असोत, हा संपूर्ण तमाशा शंड डोक्याने, अगदी शंड, म्हणजे त्यांचं नाव जरी ज्ञानेश असलं तरी मला वाटतं आईवडील नाव ठेवताना त्याचं चुकलं असतील त्या आयुक्ताचं. आणि इतकं बेशर्म पद्धतीने आणि सत्तेचा लाचार असलेला हा माणूस, या माणसाने खरं म्हणजे या संविधानाची पुरी वाट लावलेली आहे. हा देश गेली 11 वर्ष सडवलेला आहे. देश हा आज अशा उंबरठ्यावर उभा आहे की या देशाची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती यांनी पार संपुष्टात आणलेली आहे. या दोन रणरागिणींना मी हॅट्सऑफ करतो, सलाम करतो आणि बाबासाहेबांबरोबर दाखवलेल्या प्रेमाबद्दल आणि आदराबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना संपूर्ण माझा जनहित पार्टी, जनहित फाउंडेशनचा आणि पॅन्थर आर्मीचा संपूर्ण पाठिंबा जाहीर करतो. निषेध करावा गिरीश महाजनांचा तेवढा थोडा आहे आणि मी पुन्हा एकदा त्यांचा निषेध करतो. आणि बाबांनो, एकीकडे बाबासाहेबांच्या प्रेमापोटी स्वतःचं नोकरीपणाला लावणं आणि दुसरीकडे बाबासाहेबांवर प्रेम असलेल्या संविधान दिनाच्या कार्यक्रमाचं अनिष्ट कळूनसुद्धा त्याच बाबासाहेबांच्या एखाद्या पुत्राने ती बाब लक्षात न आणून देता लपून ठेवणं हे खोटं प्रेम कुठे आणि ह्या दोन रणरागिणींचं खरं प्रेम कुठे? हिंमत लागते हो प्रेम करायला, हिंमत लागते निष्ठा ठेवायला. छाती ठोकपणे दोघींनी सांगितलेलं आहे की या मंत्र्याला ॲट्रॉसिटी कायदा लागला पाहिजे आणि त्या दोघींच्या मताशी आम्ही सहमत आहोत. आणि खरोखर गिरीश महाजनांना आणि त्यांच्यासारख्या डोक्यात कचरा भरलेले जे मंत्री आहेत, ज्यांना बाबासाहेबांची किंमत कळली नाही, अशा सर्व मंत्र्यांवर कारवाई झाली पाहिजे, तरच हा महाराष्ट्र शांत होईल, नाहीतर शांत होणार नाही. उद्या त्या रणरागिणी जर उपोषणाला बसल्या तर जनहित फाउंडेशनच्या नात्याने आम्ही त्यांच्याबरोबर बसू. करायची असेल कारवाई तर करून दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.